रामराम मंडळी, या भिकवडीचा लौकिक ज्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला ते कुस्ती क्षेत्रातील एक दमदार नाव सभापती हनुमंत तामखडे वस्ताद आपण यांच्या घरी आहोत. आज दावणमलिक यात्रेनिमित्त भिकवडीचं ऐतिहासिक कुस्ती मैदान पार पडलं आणि संध्याकाळच्या जेवणाची पंगत आम्ही सगळे पैलवान मित्र वस्ताद मंडळी आज श्रीराम कुस्ती संकुलाचे संस्थापक आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक कीर्तिमानी पैलवान सभापती हनुमंत तामखडे, त्यांचे बंधू गोरख तामखडे, अंकुश महाराज आणि त्यांचे कुटुंबीय सगळे, त्यांच्या घरातील उदयमुख अनेक पैलवान आहेत. आज येण्याचा योग आला. आम्हा सर्वांचे सत्कार सन्मान अगदी उत्साहात आनंदात इथं पार पडलेले आहेत. एक पैलवानाचं ऋणानुबंधांचं नातं कसं असतं, पैलवान कितीही मोठा झाला तर आपल्या सवंगड्यांना कधी विसरत नाही. तो कुठल्याही क्षेत्रामध्ये असला, कुठेही असला तर कुस्ती क्षेत्रातल्या जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा देण्यात आला. आणि आपण थोडक्यातच सभापती यांच्याकडून ऐकून घेऊया की त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा होता ते. सभापती, तुम्ही कोणत्या साली कुस्ती खेळायला सुरुवात केली आणि महाराष्ट्रातल्या नामांकित पहलवानाबरोबर तुमच्या कोणत्या कुठल्या कवा कुस्त्या झाल्या?
मी आता जवळजवळ मला वाटते माझा एंड झाला दोन हजार एकला, म्हणजे कुस्ती क्षेत्रातनं मी अलिप्त झालो. मी भोसले तालमीत सरावासाठी होतो आणि माझी कुस्ती आपला धनाजी फडतरे त्याच्याबरोबर झालं, पण तो मग पुन्हा पण पैलवान मोठा झाला, महाराष्ट्र केसरी झाला. परत अण्णा मगर लिमगावचे, दत्ता सरडे, हे जुनं मल्ल होतं, रशीद काजी, परत ह्या मल्लाबरोबर माझ्या कुस्त्या झाल्या त्या. आणि दोन हजार दोनला पण पंचायत समितीचं तिकीट मिळालं. आणि ह्या गावाचं इतकं माझ्यावर उपकार आहे ती की माझ्या वडिलाला पस्तीस वर्ष ह्या गावानं कधी पराजय मान माहीत होऊन दिला नाही. पस्तीस वर्ष सतत ह्या राजकारणात माझ्या वडिलाला निवडून दिलं गावानं, माझ्या आईला दहा वर्ष निवडून दिलं आणि मला एक वेळा बिनविरोध निवडून दिलं आणि ता पंचायत समितीचे तिकीट देऊन मी तालुक्याच्या सभापती पदापर्यंत पोचलो. ही माझं सगळं सगळ्या माझ्या गावातल्या जनतेला श्रेय आहे त्याचं. आज मैदान आपल्या गावचं पार पडलं, मैदान अतिशय चांगलं झालं आणि यात्रा बी आमच्या गावची बऱ्यापैकी मैदान पहिल्यापासून आमचं चांगलं होतं. आम्ही भविष्यात ह्याच्यापेक्षा बी मोठं मैदान करण्याची भूमिका आमची आहे. आणि तुम्ही सगळी पैलवान सरांचं तर मला वाटतं कायमच आमच्या गावात, म्हणजे थोडक्यात आम्ही ह्या गावात दत्तकच सरासनी घेतले.
त्यामुळं सरांचा आमचं वैयक्तिक संबंध बी चांगला आहे, तर पण ह्या गावाबरोबर बी सरांचा संबंध चांगला आहे. हां, आलेल्या पैलवानासनी माझ्याकडून तालुक्याच्या सभापती या नात्यानं तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो. इथून पुढं बी चांगलं मैदान होईल, यात्रा चांगली होईल, बाहेर कुस्तीचं मैदानसुद्धा तालुक्यात चांगल्या पद्धतीने होतेला आम्ही करून घेऊ, एवढं बोलतो. आणि
भोसले शाळेच्या माध्यमामधनं महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घालणारा कीर्तिमानी पैलवान संदीप मोटेसारखा ज्यांनी तयार केला, एक शांत संयमी व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थानं सांगली जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, या भागामध्ये कुस्ती भरा लावणारे नम्रताशील आणि संस्कारप्रिय असं एक कुस्तीतील आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ वस्ताद शहाजी नाना पवार आपल्या समवेत आहेत. कारण सभापतींनी सांगितले की त्यांचं जीवनाच्या वाटेवरलं कुस्तीतले धडे भोसले शाळेमध्ये गेलेले आहेत. तर पैलवान, आज कुस्ती तुमची तुषार डोबे बरोबर होती आणि चालूला आता सीझनच चालू आहे थोडक्यात. आज तुफान कुस्ती झाली आणि आता आपण ज्यांच्या घरी सर्वांनी जेवण केलं ते सभापती पण आपल्या भोसले शाळेलाच घडलेले आहेत. तर आता इथून पुढलं कसे नियोजन असणार आहे बाबा, कशी तयारी असणार आहे?
हाय प्रॅक्टिस भरपूर, नाना बिना लक्ष देते, ह्यांचं बी लक्ष असतं, गोरखभाऊ म्हणा ह्यांचं ह्यांचं लक्ष आहे. सारखं फोन लावून विचारते प्रॅक्टिस हे आहे का करतोय आहे.
ह्याच्या आधी पण तुमची तुषार डोबेबरोबर कुस्ती झालेली आहे, पण आज कुस्ती करताना का असं वेगळं प्लॅनिंग काय केलं होतं की बाबा आपल्याला हे असं करायला लागेल तर आपला विजय मिळेल? कारण आजच्या कुस्तीमध्ये तुमच्या गतिमंता मला जाणवून आली की तुम्ही न स्टॉप कुस्ती केलेली आहे, म्हणजे थांबले नाही तुम्ही कुस्तीमध्ये.
तसं काय नाही, आता रोज कुस्ती आहे त्यामुळे.
आहेच की, पण एक वेगळं पण आपल्याला काय पाहायला त्यातनं मिळालं का असं काय? आम्हाला सगळ्यांना तर मिळालं, आता तुम्ही कसं शेअर करता याच्यावरती अवलंबून आहे. पैलवानांना आमच्या जास्त बोलता येत नाही आणि हे काय इथलेच नाही, महाराष्ट्रातल्या पैलवानांचे.
आणि पैलवानांच्याकडे त्या पैलवानांच्याकडे फार मोठी आशा आहे आपल्याला सांगली जिल्ह्याला गदा आणून दिली तर दिलं तर हे सगळा तुझ्याकडं संदीप एका मोठ्या आशेनं पाहतोय की जेणेकरून महाराष्ट्राची गदा तू घेऊन येशील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि तू ती अपेक्षा शंभर टक्के पुरी करशील असं आम्हाला गॅरंटी.
सभापतीने कुस्ती पुन्हा राजकीय क्षेत्र आबाळ इतकी उंची लाभल्यानंतर सुद्धा लाल मातीचे जे एक नातं आहे ते जोडलेलं आहे. विटा येथे अगदी गुंटा गुंटा जमीन घ्यायची म्हटलं तर दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये खर्च करायला लागतात. असं विटा शहरामध्ये श्रीराम कुस्ती संकुलन निर्माण करून अनेक मल्ल घडवण्याचं काम सभापती हनुमंत तामखडे आणि त्यांचे धाकटे बंधू वस्ताद एकेकाळचे सुप्रसिद्ध तुफानी पैलवान गोरख तामखडे करतात. तर आपल्याकडे किती मल्ल आहेत अलीकडं आता?
तीस चाळीस मधले आहेत. आता हाय प्रॅक्टिस व्यवस्थित चालू आहे. सीझन आता फिरवतो मी रोज मैदानाला.
अ, आता अ, सकाळचं प्रॅक्टिस किती वाजता चालू करताय?
साडेचार वाजता.
साडेचार वाजता चालू होते. आता आपल्याकडं असं म्हणजे मोठ्या जोडीतला एखादा पैलवान की बाबा
मोठं म्हणजे विक्की ही ही विक्कीची लाईनच आहे मग.
हं, म्हणजे आपल्या घरातलं विकी तामखडे नावाचा एक पैलवान त्यांच्याकडे चांगला आहे अलीकडं. अं, किती साली स्थापना केल्या श्रीराम कुस्ती संकुलनाची?
आमच्या घरात चार पैलवान आहेत.
एकोणीस दोन हजार एकोणीसला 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 सुरुवात.
दोन हजार हां दोन हजार एकोणीसला सुरुवात केली. अगदी सुसज्ज असं राहण्याची व्यवस्था ही असणारं अ, कुस्ती संकुलन आहे. अ, श्रीराम कुस्ती संकुलन म्हणून भेटा झाल्यात. आपण अ, जे कुस्ती मैदान झालं त्याच्यामध्ये विकीने प्रश्ने कुस्ती केली आणि प्रणवने बी कुस्ती केली असे मच्छिंद्र सेठ जे सरकार ग्रुप ज्याने अलीकडं स्थापन केलेलं आहे आणि सामाजिक क्षेत्रामधनं वाटचाल करतायत. फार मोठी फॅमिली आहे बरं का, हे चौघेजण भाऊभाऊ आहेत आणि कुस्तीसाठी योगदान देतात. दोन हजार एकोणीस साली करोना आला होता, मी त्याचा साक्षीदार आहे. आणि त्यावेळेला पैलवान घराकडे काय चालले, काय तालमीना कुलपं लागायला लागली आणि त्यावेळेला सभापती ह्या बंधूंनी निर्णय घेतला की आपल्याला कुस्तीने मोठं केलं आहे आणि आपल्याला कुस्तीसाठी काहीतरी द्यायचं आहे परतून. आणि मग अंकुश सेठ म्हणून बस्तीवाले आहेत, तिथं सोन्या चांदी उद्योग क्षेत्रात नाही, त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं आणि एक फार मोठं कुस्ती मैदान घेतलं. जवळजवळ चारशे साडेचारशे कुस्त्या लागल्या. अंकुश सेठने पण वेळ दिला, सभापतीने वेळ दिला. प्रत्येक वर्षी अगदी गावातलं मैदान असतं, पण ज्या पोरांना कुस्ती केल्या सभापती त्याला दोनशे चारशे पाचशे देऊन जोडीप्रमाणे त्या सगळ्यांचे कौतुक करतात. आत्तापर्यंत बजरंगबलीची लाल मातीची सेवा केल्याचं प्रतीक म्हणून ही माणसं इतके नम्रतेनं विशलतेनं राहतात. अगदी मी सांगितले दोन हजार एकोणीस साली अंकुश सेठ बस्तीवाले आणि विशाल हे आपल्यातले गलाय बांधव तिकडं पर परराज्यामध्ये जाऊन व्यवसायामधनं काम करतात.
आहे उघडी विशाल.
विशाल सेठ, कधी आलाय तुम्ही यात्रेला?
यात्रेला आलतो मायाक्काच्या यात्रेला.
बरं, चिंचणीच्या.
हां हां.
विशाल सेठ तिकडंच अंकुश सेठ संघ कार्यरत आहे सोन्या चांदी क्षेत्रामधनं. मायका देवीची यात्रा असते चिंचणीची, त्यासाठी.
आज ह्या मैदानाला त्यांनी एकतीस हजार रुपये दिले.
आणि आजच्या कुस्ती मैदानात पिन विशाल सेठने एकतीस हजार रुपये इनामाची वैयक्तिक कुस्ती जोडली. की कुस्तीचा पिंड असणार हे कुटुंब आहे. अगदी बरेच जण आहेत तिथं. आता आपण तसं मग म्हटलं तर मुलाखत थोडी जास्त वाढेल. आपण कुस्ती हेच ध्यास यूट्यूब चॅनलला दिलेल्या बाईटबद्दल मी कुस्ती निधू परशुराम पवार आणि कॅमेरामॅन आमचे दीपक पवार पारगावकर मनापासून धन्यवाद बाळगून मी तर थांबतो. धन्यवाद.
हे